पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरती संदर्भातील हालचाली सुरू झालेल्या आहे. तर महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांचं दिनांक 17/10/2025 रोजीचं एक पत्र आहे. हे पत्र प्रतिमान्य आयुक्त, महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदा सर्व आणि त्याचसोबत अध्यक्ष सचिव खाजगी शैक्षणिक संस्था यांना हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरती बिंदू नामावलीच्या माहितीबाबत. आता हे जे पत्र आहे याला संदर्भ देखील देण्यात आलेले 29/11/2023 आणि 16/1/2025 रोजीचं बिंदू नामावली आणि पदभरती संदर्भातील पत्र. आता या पत्रामध्ये <clears throat> राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी माहे मे जून 2025 मध्ये <clears throat> शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025चे आयोजन करण्यात आले होते. या परीक्षेचा निकाल 18/8/2025 रोजी प्रसिद्ध झाला आहे. या परीक्षेतील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मुलाखतीशिवाय या निवडीचा पर्याय निवडणाऱ्या शैक्षणिक संस्थांची मुलाखतीशिवाय या प्रकारात, तर ज्या शैक्षणिक संस्था मुलाखतीसह निवड प्रक्रिया असा पर्याय निवडतील त्या व्यवस्थापनांकरिता मुलाखतीसह निवड प्रक्रिया अशा पद्धतीने दोन निवड प्रकारात पदभरतीची गुणवत्तेनुसार कारवाई करण्यात येणार आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 नुसार पदभरती सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार मंजूर कार्यरत व रिक्त पदे विचारात घेऊन करावयाची आहे. त्यासाठी विषय व आरक्षणनिहाय रिक्त पदांची माहिती तयार असणे आवश्यक आहे. यापूर्वी संदर्भाधीन पत्रान्वये मागील पदभरतीच्या वेळी बिंदू नामावली तपासणी करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मागील पदभरतीच्या टप्पा 2मध्ये सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार रिक्त पदे विचारात घेऊन कारवाई करण्याबाबत निर्देश देण्यात आले होते. त्यामुळे मागील सूचनांप्रमाणे शासन निर्णय दिनांक 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेली असेल तर पुन्हा बिंदू नामावली तपासण्याची आवश्यकता नाही. तथापि ज्या व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेली नसेल तर ती तपासून शिक्षक पदभरतीसाठी तयार राहणे आवश्यक आहे. तसेच आदिवासी बहुल संबंधित 8 जिल्ह्यांतील नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर व गडचिरोली सुधारित आरक्षण व बिंदू नामावली विहित करण्याबाबत शासन निर्णय 29/7/2025 निर्गमित झाला आहे. या सर्व प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावली तपासून घेण्यात यावी.
कोणत्याही बिंदू नामावलीबाबत तक्रारी प्राप्त असल्यास तक्रारींची शहानिशा करूनच पदभरतीची कार्यवाही करण्यात यावी. कोणत्याही प्रवर्गातील उमेदवारांवर अन्याय होऊ नये यासाठी सामान्य प्रशासन विभागाची बिंदू नामावलीबाबत प्रचलित तरतुदी विचारात घेऊन बिंदू नामावलीची कार्यवाही पूर्ण करण्यात यावी. अशी कार्यवाही करत असताना कार्यरत कर्मचाऱ्यांचा नियुक्तीचा प्रवर्ग योग्य असल्याची खात्री जबाबदार अधिकाऱ्यांनी करावी. कामाचा अनुभव असलेले कर्मचारी अन्य विभागात कार्यरत असतील तर अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा तात्पुरत्या कालावधीसाठी या कामी घेण्यात याव्यात. तसेच अनुभवी सेवानिवृत्त कर्मचारी यांची देखील आवश्यक तेथे सहाय्यता घ्यावी. शासन निर्णय दिनांक 5/11/2009 मधील तरतुदीनुसार खाजगी शाळांच्या बाबतीत शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांची प्रथम तपासणी अधिकारी म्हणून वेळीच संस्थांच्या बिंदू नामावलीची तपासणी करून देण्यात यावी. विभागीय शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या कार्यालय स्तरावर बिंदू नामावली तपासणी व पवित्र पोर्टलवरील कार्यवाहीसाठी यापूर्वी दिलेल्या सूचनांनुसार स्थापन केलेल्या विशेष कक्षाकडून कार्यवाही करण्यात यावा. सदर कक्षामध्ये अनुभवी कर्मचारी तसेच अन्य राजपत्रित अधिकारी यांचा समावेश करण्यात यावा. पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा दिल्यानंतर बिंदू नामावली न तपासण्याची करणे संयुक्तिक होणार नाही. यासाठी पदे रिक्त असलेल्या सर्व व्यवस्थापनांनी गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तसेच बिंदू नामावली तपासल्यानंतर कोणत्या प्रवर्गाच्या किती रिक्त पदे आहेत इत्यादीबाबत माहितीची पूर्वतयारी करून घ्यावी. यामुळे जाहिरातींसाठी जास्त कालावधी द्यावा लागणार नाही. आपल्या अधीनस्थ शाळांतील शिक्षकांच्या रिक्त पदांची पदभरती वेळेत पूर्ण होण्यासाठी वरीलप्रमाणे कारवाई पूर्ण करण्याची कृपया दक्षता घ्यावी. आयुक्त महाराष्ट्र शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे हे पत्र निर्गमित झालेले आहे. आता याची अंमलबजावणी करण्याकरिता सुद्धा आणखी एक पत्र निर्गमित झालेले आहे. ते पत्र आपण थोडक्यात बघूयात. तर याकरिता ही जी काही अंमलबजावणी आहे तर महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद परभणी यांचं दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजीचं हे पत्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे जे पत्र आहे हे पत्र प्रति अध्यक्ष सचिव मुख्याध्यापक सर्व माध्यमाच्या व्यवस्थापनाच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा जिल्हा परिषद परभणी यांचं हे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर या पत्राचा देखील विषय तोच आहे, पवित्र पोर्टल शिक्षक पदभरतीसाठी बिंदू नामावलीच्या माहिती बाबत. हे म्हणजे अंमलबजावणीला आता ही सुरुवात झालेली. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं, आत्ताच आपण जो संदर्भ दिलेला आहे ते संदर्भ दिलेलं पत्र 29/11/2025, 16/1/2025 असे हे आणि बिंदू नामावली संदर्भातील जे पत्र आहे त्यांचा संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि या पत्रामध्ये देखील जो पवित्र पोर्टल मार्फत जी शिक्षक पद भरती करण्यात येणार आहे त्याची माहिती जी आत्ताच आपण या पत्रामध्ये बघितली, तर त्याच पद्धतीची माहिती त्याची अंमलबजावणी जी आहे ती आता सुरुवात झालेली आहे. पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतरच बिंदू नामावली तपासण्याची कारवाई सुरू करणे संयुक्त होणार नाही, जे आता आपण या पत्रामध्ये बघितलंय. तर यासाठी रिक्त पदे असलेल्या सर्व व्यवस्थापनांनी गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती तसेच बिंदू नामावली तपासल्यानंतर कोणत्या प्रवर्गाची किती रिक्त पदे उपलब्ध आहे इत्यादी बाबतच्या माहितीची पूर्वतयारी करून घ्यावी. यामुळे जाहिरातीसाठी जास्तीत जास्त कालावधी द्यावा लागणार नाही. सबब आपल्या संस्था संचलित शाळांमधील शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांची पदांची पदभरती वेळेत पूर्ण होण्यासाठी व उक्त दिलेल्या सूचनांप्रमाणे कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आपल्या संस्था व्यवस्थापनांच्या शाळांतील रिक्त पदे भरण्यासंदर्भात सदर संवर्गातील पदांची बिंदू नामावली तयार करून प्राथमिक तपासणीसाठी सदर बिंदू नामावल्या तात्काळ या कार्यालयात सादर कराव्यात. म्हणजे बिंदू नामावली जे आहे ते आता मागवलेले आहे. आणि ही माहिती उपशिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षणाधिकारी माध्यमिक यांचे कार्यालय जिल्हा परिषद परभणी यांच्याकडून हे पत्र निर्गमित झाल्याचं पाहायला मिळतंय. तर थोडक्यात बिंदू नामावली तपासणी झाल्यानंतरच जी काही पदं रिक्त असतील प्रत्येक विषयनिहाय, तर त्या पद्धतीने ते रिक्त पद पुढं येतील आणि त्यानंतर पुढील जी काही टप्पा असणार आहे त्या टप्प्या संदर्भातील पदभरतीची, शिक्षक पदभरतीची प्रक्रिया ही पुढं येणार आहे. ज्या ज्या अपडेट येतील त्या सर्व अपडेट प्रशासकीय असतील तर त्या सर्व माहिती आपण या पद्धतीने बघणार आहोत.